C Marathi चर्चाही होणारच.
संघाची प्रगती ही सभासदांच्या सहकार्यामुळे शक्य झाली आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत, कर्ज सुविधा व ठेवीच्या माध्यमातून आधार देणं हे आमचं ध्येय आहे. संस्थेच्या कामकाजात पारदर्शकता व शिस्त हे आमचं ब्रीद आहे. सभासदांच्या सहकार्यामुळे संघाला चालू आर्थिक वर्षात बेचाळीस लाख सतरा हजार नऊशे एकसष्ट रुपयांचा निव्वळ नफा झाला. सभासदांना नऊ टक्के लाभांश देणार असल्याची माहिती इंगळी येथील विविध उद्देश विविध उद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघाचे अध्यक्ष राजाराम आप्पासाहेब माने यांनी दिली आहे. इंगळी या चिकोडी येथील विविध उद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघाची एकोणऐंशीवी वार्षिक सर्वसाधारण सभा संघाचे अध्यक्ष राजाराम माने यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. स्वागत हुवान्ना चौगुला यांनी केलं. दीप प्रज्वलनानं कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा व इंगळी गावचे सुपुत्र आनंद कोळी यांना राज्यस्तरीय आदर्श प्राध्यापक पुरस्कार मिळाल्याबद्दल व संजय जोशी यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार करण्यात आला. संघाचे कार्यदर्शी पिंटू चव्हाण यांनी अहवाल वाचन करताना संघाचे दोन हजार सहाशे त्र्याण्णव सभासद असून शेअर भांडवल दोन कोटी तेवीस लाख एकोणचाळीस हजार एकशे बारा रुपये आहे. संस्थेनं चालू आर्थिक वर्षात पाच कोटी तीन लाख त्रेसष्ट हजार रुपयांच्या ठेवी संग्रहित करून सभासदांना एकवीस कोटी ब्याण्णव लाख त्र्याण्णव हजार रुपयांचं कर्ज वितरण केलं. संघाला बेचाळीस लाख सतरा हजार नऊशे एकसष्ट रुपयांचा निव्वळ नफा झाला. यावेळी संचालक डॉक्टर अजित चिगरे यांनी मनोगत व्यक्त केलं. संस्थेचे संचालक सुभाष घोसरवाडे, अण्णासाहेब चौगला, तेजश्री मदभावे, ज्योतिबा सावंत, अण्णासाहेब जाधव यांच्यासह संस्थेचे सभासद उपस्थित होते. सूत्रसंचालन युवराज पवार यांनी केलं तर आभार रामजी कांबळे यांनी मानले. इंगळे येथील विविध उद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघाची एकोणऐंशीवी वार्षिक सभेत दीपप्रज्वलन करतात अध्यक्ष व संचालक.
ಎಂದು ಹೇಳಲು ಅತೀವ ಆನಂದ ಹಾಗೂ ಹೆಮ್ಮೆಯಾಗುತ್ತಿದೆ. ಇದಕ್ಕೆ ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಅತ್ಯಮೂಲ್ಯ ಅಮೋಘ ಸಹಕಾರಕ್ಕೆ ಅನಂತ ಕೃತಜ್ಞತೆಗಳು. ನಮ್ಮ ಸಹಕಾರಿ ಸಂಘವು ಮೂವತ್ತು ಒಂಬತ್ತು ಹತ್ತೊಂಬತ್ತು ನೂರ ನಲವತ್ತಾರರಂದು ಕೈಲಾಸವಾಸಿ ಶ್ರೀ ಶ್ರೀಮಂದರ್ ಅಪ್ಪಾರಾಯ್ ಟಿಕ್ಕೆ ಇವರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಸ್ಥಾಪನೆಗೊಂಡು ಇಂದು ಹೆಮ್ಮರವಾಗಿ ಪ್ರತಿ ವರ್ಷಕ್ಕೆ ಪ್ರಗತಿ ಪಥದತ್ತ ದಾಪುಗಾಲು ಹಾಕುತ್ತಿದೆ. ಸಂಘದ ಸನ್ ಎರಡ್ ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ನಾಲ್ಕು ಇಪ್ಪತ್ತೈದರ ವಾರ್ಷಿಕ ವರದಿ ದಿನಾಂಕ ಮೂವತ್ತೊಂದು ಮೂರು ಎರಡ್ ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತೈದಕ್ಕೆ ಕೊನೆಗೊಂಡಿದ್ದು, ಸದರಿ ಕಾರ್ಯನಿರ್ವಹಣಾಧಿಕಾರಿಗಳು ವಿವರವನ್ನು ಸಾದರಪಡಿಸುತ್ತಿದ್ದು, ಸಭೆಯಲ್ಲಿ ಎಲ್ಲರೂ ಭಾಗವಹಿಸಿ ವಿಷಯಗಳಿಗೆ ಅನುಮೋದನೆ ನೀಡಬೇಕೆಂದು ಕೋರುತ್ತೇನೆ. ಸದಸ್ಯತ್ವ ವರದಿ. ವರದಿ ಸಾಲಿನಲ್ಲಿ ನಲವತ್ನಾಲ್ಕು ಸದಸ್ಯರು ಕಡಿಮೆಯಾಗಿರುವರು. ಒಂದು ನೂರ ಎಂಬತ್ತೇಳು ಜನ ಸದಸ್ಯರು ಕೂಡಿ ವರ್ಷದ ಕೊನೆಗೆ ಎರಡ್ ಸಾವಿರದ ಆರುನೂರ ತೊಂಬತ್ಮೂರು ಜನ ಸದಸ್ಯರಿರುವರು. ಸಂಘದಲ್ಲಿ ಷೇರು ಬಂಡವಾಳ. ಸಂಘದಲ್ಲಿ ಅಧಿಕೃತ ಷೇರು ಬಂಡವಾಳ ಎರಡು ಕೋಟಿ ಇಪ್ಪತ್ತ್ಮೂರು ಲಕ್ಷ ಮೂವತ್ತೊಂಬತ್ತು ಸಾವಿರದ ಒಂದೂರ ಹನ್ನೆರಡು ರೂಪಾಯಿ ಇರುತ್ತದೆ.
ನಿಧಿಗಳು ದಿನಾಂಕ ಮೂವತ್ತೊಂದು ಮೂರು ಎರಡು ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತೈದಕ್ಕೆ ಕಾಯ್ದಿಟ್ಟ ನಿಧಿ ಒಂದು ಕೋಟಿ ಐವತ್ತೆರಡು ಲಕ್ಷ ಇಪ್ಪತ್ತೊಂಬತ್ತು ಸಾವಿರ ಮತ್ತು ಇತರೆ ನಿಧಿಗಳು ಎರಡು ಕೋಟಿ ನಲವತ್ನಾಲ್ಕು ಲಕ್ಷ ತೊಂಬತ್ತೊಂದು ಸಾವಿರದ ಒಂಬತ್ನೂರರಷ್ಟು ಇರುತ್ತದೆ. ನಿಧಿಗಳು ವರ್ಷದಿಂದ ವರ್ಷಕ್ಕೆ ಹೆಚ್ಚಿಗೆಯಾಗಿ ಸಂಘದ ಅಭಿವೃದ್ಧಿಗೆ ಪ್ರಗತಿಯ ಸಂಕೇತವಾಗಿದೆ. ಠೇವುಗಳು ಸಂಘದಲ್ಲಿ ದಿನಾಂಕ ಮೂವತ್ತೊಂದು ಮೂರು ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತೈದಕ್ಕೆ ರೂಪಾಯಿ ಐದು ಕೋಟಿ ಮೂರು ಲಕ್ಷ ಅರವತ್ತ್ಮೂರು ಸಾವಿರದ ಐದುನೂರ ಏಳು ವಿವಿಧ ಠೇವುಗಳು ಇರುತ್ತವೆ. ಠೇವುಗಳು ಹಿಂದಿನ ವರ್ಷಕ್ಕಿಂತ ಸ್ವಲ್ಪ ಹೆಚ್ಚಿಗೆಯಾಗಿದ್ದು, ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿ, ಸಿಬ್ಬಂದಿ, ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರು ಉತ್ತಮ ಸೇವೆಯ ಸಾಧನೆಗೆ ಸಹಕಾರಿಯಾಗಿದೆ. ಸಾಲಗಳು ಸಂಘದಲ್ಲಿ ದಿನಾಂಕ ಮೂವತ್ತೊಂದು ಮೂರು ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತೈದಕ್ಕೆ ಒಟ್ಟು ಸಾಲಗಳು ಇಪ್ಪತ್ತೊಂದು ಕೋಟಿ ತೊಂಬತ್ತೆರಡು ಸಾವಿರದ ತೊಂಬತ್ ಇಪ್ಪತ್ತೊಂದು ಕೋಟಿ ತೊಂಬತ್ತೆರಡು ಲಕ್ಷ ತೊಂಬತ್ಮೂರು ಸಾವಿರದ ನಾಲ್ಕುನೂರ ನಲವತ್ನಾಲ್ಕು ರೂಪಾಯಿಗಳಷ್ಟಿದ್ದು, ಸದಸ್ಯರುಗಳಿಗೆ ಬೆಳೆ ಸಾಲ, ಠೇವಣಿ ಸಾಲ, ಸ್ವಂತ ಬಂಡವಾಳ ಸಾಲಗಳನ್ನು ನೀಡಲಾಗಿದೆ. ಪ್ರಸ್ತುತ.
आणि आजच्या या मंचावरती, सभेच्या मंचावरती उपस्थित असलेले माझे सर्व सहकारी संचालक, सत्कार मूर्ती प्रांशुपाल आनंद कोळी, संजय जोशी साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले प्रचंड संख्येने उपस्थित असलेले माझं अस्तित्व पाहिलं तर एकोणीसशे शेहेचाळीस पासून आज तागायत अनेक प्रसंग आले, अनेक गेले, अनेक कमिटी आली, अनेक चेअरमन संचालक होऊन गेले, पण आमच्या संघाला कोणत्याही प्रकारचा गादा आलेला नाही. आमच्या संघाची प्रगती योग्य दिशेने चाललेली आहे. आज आमचं बॅलन्स शीट पाहिलं तर वार्षिक आमच्या संघाची वार्षिक उलाढाल एकशे छत्तीस कोटी आहे. वर्षाला एकशे छत्तीस कोटीचं ट्रान्झॅक्शन आवक जावक झालेले आहे. त्याचबरोबर आमच्या या संघामध्ये अठ्ठावीस लाख अकरा हजार सत्ते अठ्ठावीस कोटी अकरा लाख सत्याऐंशी हजार एवढं वर्किंग कॅपिटल आहे, म्हणजे कार्यरत भांडवल आहे. तसेच आपण विविध रूपानं सभासदांच्या हितासाठी विविध रूपानं आम्ही एकवीस कोटी ब्याण्णव लाख त्र्याण्णव हजार इतकी आम्ही कर्ज दिलेली आहेत. तसेच आमच्या संघाची गुंतवणूक आमच्या संघाची गुंतवणूक तीन कोटी ऐंशी लाख तीन हजार रुपये अशा प्रकारची आमच्या संघाची गुंतवणूक आहे. त्याचबरोबर याकरता सन दोन हजार चोवीस पंचवीस या सालाकरता आमच्या संघाने पण बेचाळीस लाख सतरा हजार नऊशे एकसष्ट रुपये इतका निव्वळ लाभ प्राप्त झालेला आहे. या जे काही आपली प्रगती आहे, हा जो लाभ आहे याचं कारण म्हणजे आपण सभासद दिलं पाहिजे, यात आमचं काही श्रेय नसतं. कारण कसं आहे, आता आपण बघा एखादी संस्था प्रगतीपथावर यायचं झालं कारण देणे घेणे, समजा आता बीडीपी असेल, केसीसी असेल किंवा एखादा लागवडीचा लोन असेल, फर्टिलायझर लोन, या या लोनचं सगळं तुम्ही वेळेत नियोजन मार्च एकतीसच्या आत आपण जरा व्याजासहित जर दिला तर आपल्या संघाची प्रगती अजून देखील होण्याची शक्यता आहे. काही सभासदांनी वगळता, अपवाद वगळता आमची जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर टक्के वसूल झालेले आहे. आणि पुढील काळामध्ये आम्ही एबीएन केस मार्फत कोणत्याही प्रकारे कुठल्याही सभासदांना आम्ही हयगय न करता ते पण आम्ही वसूल करतो याची मी आपल्या सर्वांना ग्वाही देतो. तसेच आपल्या आपले विधान परिषद सदस्य विकासरत्न प्रकाशना हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांच्या प्रयत्नामधून आमच्या संघाला तिसरा मजला गोडाऊन बांधण्यासाठी वीस लाखाची मदत झालेली आहे. पण सरकारी काम शंभर टक्के होत नसल्यामुळं आम्हाला अर्धवट स्वरूपात ते काम राहिलेलं आहे. त्याकरता मी सर्व सभासदांना विनंती करतो, जे काही उरलेलं काम आहे त्या कामाची पूर्तता करण्याकरता आपल्याला संघाच्या वतीनं आपण थोडासा फंड वापरून त्या कामाची पूर्तता केली पाहिजे याची मी तुम्हाला विनंती करतो आणि तुम्ही सर्वांना होकार द्याल असं माझं एक गृहीत धरून मी त्या पुढच्या कामासाठी मी कामाला सुरुवात करतो.